रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. घे घे हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी तू नशिबाला, तू रडशील घाई घाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी तू नशिबाला, तू रडशील घाई घाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील घर दार, ते इथेच राहील सार. तू म्हणशील घर दार, ते इथेच राहील सार. मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर, मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी तू नशिबाला, तू रडशील घाई घाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील पैसा अडका, हा इथेच राहील सडका. तू म्हणशील पैसा अडका, हा इथेच राहील सडका. मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी तू नशिबाला, तू रडशील घाई घाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. म्हणे तुकड्या घोडे हत्ती, याची क्षणात होईल माती. म्हणे तुकड्या घोडे हत्ती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, अशीच होईल गती. रावण मेला लंका जळाली, अशीच होईल गती. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी तू नशिबाला, तू रडशील घाई घाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.